नमस्कार मंडळी, गणगण गणात बोते वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त गजानन महाराजांचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. दर गुरुवारी शेगावला भक्त येतात दर्शनाला, काय सांगू तुला बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. दर गुरुवारी शेगावला भक्त येतात दर्शनाला, काय सांगू तुला बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. महिमा बाबाची थोर दावी नाना चमत्कार, महिमा बाबाची थोर दावी नाना चमत्कार. वाळल्या आंब्याला आणिला त्यांनी क्षणात बहर, मळा फुलविण्या भक्तीचा बळ देई भक्ताला, मळा फुलविण्या भक्तीचा बळ देई भक्ताला. बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. दर गुरुवारी शेगावला भक्त येतात दर्शनाला, काय सांगू तुला बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. 12 वर्षापासून विहीर कोरडी पडलेली, 12 वर्षापासून विहीर कोरडी पडलेली. पाणी आणिले बाबांनी गणगण गणात बोलूनी, पाणी आणिले बाबांनी गणगण गणात बोलूनी. शरण गेला पाटील चरणी बाबाच्या लागला, शरण गेला पाटील चरणी बाबाच्या लागला. बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. दर गुरुवारी शेगावला भक्त येतात दर्शनाला. काय सांगू तुला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. लीला बंकटा सदनी बाबांनी केल्या कित्येक, लीला बंकटा सदनी बाबांनी केल्या कित्येक. व्याधी वारुणी भक्तांच्या भक्त तारिले कैक, व्याधी वारुणी भक्तांच्या भक्त तारिले कैक. दासी हे मानमवित शिर बाबाच्या चरणाला, दासी हे मानमवित शिर बाबाच्या चरणाला. बाबा तारी तो तारी तो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. दर गुरुवारी शेगावला भक्त येतात दर्शनाला. काय सांगू तुला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला, बाबा पावतो पावतो भक्ताला. श्री संत गजानन महाराज की जय. धन्यवाद.